नमस्कार मित्रांनो, आजचा सोन्याचा भाव बघूया. आज सोनं कितीने उतरलं का कितीने महागलं, बावीस कॅरेट काय म्हणतं, अठरा कॅरेट काय म्हणतं, शुद्ध सोनं तसेच चांदीचाही भाव आपल्याला पाहायचा आहे. मित्रांनो, प्रथमतः आजचं सोनं वाढलं आहे. कितीने वाढलं हे पाहण्या अगोदर कारण आपण तपासून घेऊया. जागतिक व्यापारातील सकारात्मक घडामोडी हे मुख्य कारण मानलं जातं. ते अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी युरोपियन युनियनला टॅरिफ्स पुढे ढकलल्यामुळे जागतिक व्यापारात सकारात्मकता निर्माण झाली आहे. यामुळे गुंतवणूकदारांचा आत्मविश्वास वाढत चालला आहे, ज्याचा परिणाम सोन्या चांदीच्या किमतीवर आपल्याला पाहायला भेटतो. यानंतर भारतात सुरू असलेली लग्नसराई, लग्नसराईमुळे सोन्याची जी आहे मागणी वाढली आहे. यामुळे सोनं चांगलंच महागायला भेटलं आहे. यानंतर आता आपल्याला पाहायला भेटतं की सुरक्षित गुंतवणुकीसाठी सोन्याची लोक निवड करत आहेत. सध्या सोनं हे सुरक्षित गुंतवणुकीसाठी लोकांचा दृष्टिकोन ठरला आहे. यू एस फेडरल रिझर्व्हच्या बैठकीत काही मिनिटांची प्रतीक्षा करावी लागेल. त्यानंतर आपल्याला पाहायला भेटेल की काय निश्चिती होईल. यानंतर आपल्याला पाहायचं आहे मित्रांनो, सोन्याचा आजचा भाव काय आहे. डॉलरची कमजोरी, मध्यवर्ती बँकेची खरेदी, गुंतवणूकदारांची वाढती मागणी, महागाईविरोधी सुरक्षित गुंतवणूक म्हणून सोन्याची निवड आता लोक करत आहेत आणि भारतातील काही स्थानिकही कारणं याला अपवाद नाहीत. अठ्ठावीस मे रोजीचे सोन्याचे आजचे रेट, वजन एक ग्राम, कालचा दर होता नऊ हजार दहा रुपये, नऊ हजार दहा पॉईंट अकरा. आजचा दर आहे नऊ हजार सहासष्ट पॉईंट बत्तीस, म्हणजे वजन एक ग्राम छप्पन पॉईंट एकवीस पैसे इतक्या रुपयांनी वाढलेलं आहे बावीस कॅरेट सोनं. यानंतर अठरा ग्राम बहात्तर हजार ऐंशी पॉईंट सत्याऐंशी, आजचा दर आहे बहात्तर हजार पाचशे तीस पॉईंट पंचावन्न, म्हणजे प्लस चारशे एकोणपन्नास पॉईंट अडुसष्ट, जवळपास साडेचारशे रुपयांनी आठ ग्राम वजनी सोनं जे आहे बावीस कॅरेट वाढलं आहे. दहा ग्राम वजनी सोनं कालचा दर होता नव्वद हजार एकशे एक, तर आजचा दर आहे नव्वद हजार सहाशे त्रेसष्ट पॉईंट एकोणीस, म्हणजे बावीस कॅरेट शुद्ध सोनं पाचशे बासष्ट पॉईंट दहा रुपयांनी वाढलं आहे आणि थेट नव्वद हजारवर जाऊन पोहोचलं आहे. अठ्ठ्याऐंशी हजाराचं सोनं आता डायरेक्ट नव्वद हजार पार केलेलं आहे. यानंतर चोवीस कॅरेट सोनं, वजन एक ग्राम, नऊ हजार आठशे एकोणतीस कालचा दर होता, तर आजचा दर नऊ हजार आठशे ब्याऐंशी, फरक आहे त्रेपन्न रुपये. यानंतर मात्र आठ ग्राम अठ्याहत्तर हजार सहाशे तेहतीस, तर आजचा दर आहे एकोणऐंशी हजार बासष्ट, चारशे अठ्ठावीस रुपयाची वाढ पाहायला भेटते. यानंतर दहा ग्राम कालचा दर होता अठ्ठ्याण्णव हजार दोनशे ब्याण्णव रुपये, तर आजचा दर आहे अठ्ठ्याण्णव आठशे अठ्ठावीस. पाचशे पस्तीस रुपयांनी सोनं वाढलेलं आहे आणि जवळपास सोनं आता लाखाच्या जवळ पोहोचलेलं आहे. मित्रांनो, सोन्या चांदीची वाढ आपल्याला पाहिजेच आहे, मात्र चांदीचे भावही आजचे जाणून घेऊया. एक ग्राम चांदी कालचा दर होता शंभर रुपये, तर आजचा दर आहे शंभर रुपये. दहा ग्राम चांदी कालचा दर होता हजार रुपये, तर आजचाही दर आपल्याला हजारच पाहायला भेटतो. यानंतर मात्र एक किलोग्राम चांदी कालचा दर होता एक लाख रुपये, तर आजचाही दर आहे एक लाख रुपये. चांदी मात्र कॉन्स्टंट एका जागेवर लाखाच्या घरात चाललेली आपल्याला पाहायला भेटते. यासोबत अठरा कॅरेट सोनं आपल्याला आज अपडेट जरी झालं नसेल तरी आपण आजचा नाही कालचा दर मात्र पाहू शकतो. एक ग्राम वजनी सात हजार तीनशे पंधरा पॉईंट पन्नास, तर आठ ग्राम वजनी अठ्ठावन्न हजार पाचशे चोवीस. यानंतर मात्र दहा ग्राम वजनी त्र्याहत्तर हजार एकशे पंचावन्न रुपये जे आहे अठरा कॅरेट सोन्याचा भाव कालचा होता. मित्रांनो, सोने आणि चांदीच्या भावामध्ये प्रचंड वाढ पाहायला भेटत आहे. जवळपास नव्याण्णव हजार ते एक लाखाच्या घरात सोनं जाईल का अशी ही शक्यता वर्तवली जात आहे. मित्रांनो, सोनं आणि चांदीच्या दरामध्ये फक्त आणि फक्त भारतीय कारणच नसून बाकीचे कारणही तेवढेच महत्त्वाचे आहेत. आपल्याला पाहायला भेटतं की डॉलर सध्या जेवढा तेजीत पोर जात होता तेवढ्याच खाली जे आहे कमजोर होताना आपल्याला पाहायला भेटत आहे. यानंतर मात्र आपला रुपयाचं चलनसुद्धा मजबूत झालेलं आहे, हेही प्रामुख्यानं आपल्याला कारण पाहायला भेटत आहे. यानंतर लग्नसराईचा फटका भारतात बसलेलाच आहे. तसेच आपल्याला पाहायला भेट आहे की सुरक्षित गुंतवणूक म्हणून लोकांना सोन्याची जास्त पसंती आहे. या सगळ्या कारणाचा मीमांसा आपल्याला सोनं इथून पुढे जास्त करून महागच पाहायला भेटणार आहे. यानंतर आपल्याला पाहायला भेटेल की ज्यांनी ज्यांनी सोनं म्हणून साठवणूक केली त्यांचे आजचे दिन यायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, तुम्हाला सोने आणि चांदीचे रोजचे भाव पाहायचे असतील तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील भागामध्ये.